तुम्हाला तुम्ही मला मी तुम्हाला स्पेशल पॅकेज करून आणणार आहे सिंधुदुर्गासाठी ते तयारी करून मी आलेलो आहे फक्त तुम्ही तालुका निहाय गाव निहाय कुठलाही विषय राहता कामा नाही ही जबाबदारी आला बैठक भेट बसतो दोनदा जिल्ह्यामध्ये बैठक झाली आहे का आम्हाला प्रत्येक गावामध्ये आनंद होत आहे रोज बात थांबताय बोन वारा बोन वारा अरे आम्ही बोलू लागला आम्ही काय कौकी पाठवायचा आम्ही मी किंवा कलेक्टर तुम्हाला तुम्ही आम्हाला अजून तुम्हाला सांगितलं का तुम्हाला पैसे देऊ शकत नाही तुम्हाला काय देत असं बोलवायचं आम्ही फोन पाठवला पाठवू ना तुमची जबाबदारी आहे कोण कुठला प्रत्येक तुमच्या एमएसीपीच्या